मतदानरूपी संधीचं सोनं मतदान करून सोने करा. जालिंदर देवकर, समाजसेवक. देशातील दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवार 26 एप्रिलला होणार आहे. या टप्प्यात अकोला लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. प्रशासकीय स्तरावर मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. तसेच विविध सामाजिक संस्था सुद्धा मतदारांना मतदान करण्यासाठी प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यात झालेल्या मतदानाची टक्केवारी ही 50 टक्क्यांपेक्षाही कमी आहे आणि ही लोकशाहीला चिंतेत टाकणारी बाब आहे. मतदारांचा हा निरुत्साह देशाच्या विकासासाठी बाधक आणि घातक ठरू शकतो. मतदान करणं हे आपले केवळ कर्तव्यच नव्हे, तर तो प्रत्येकाचा संविधानिक अधिकार आहे. या अधिकाराचा उपयोग करून सर्वसामान्य माणसाने मिळालेल्या संधीचं सोनं करावं आणि आपल्या देशाप्रती आपलं योगदान द्यावं, असं आवाहन रिसोड शहरातील व्यावसायिक तथा समाजसेवक जालिंदर देवकर यांनी केलं आहे.